Shri Suresh Dhas.
अध्यक्ष महोदय, नगरविकास आणि गृहनिर्माण हे दोन्ही खाते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे आहेत. सामंत साहेब या ठिकाणी बसलेत. मी फक्त शासन निर्णयाच्या बाबतीत या ठिकाणी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकासाचे आता 200-250 जवळपास निवडणुका झाल्या. त्या सगळ्या निवडणुकांमधले भाषणं जर विविध पक्षाची पाहिली आणि मागण्या जर पाहिल्या तर काय आहे की काही नगरपंचायती ह्या फक्त तालुक्याचं गाव आहे म्हणून नगरपंचायती झाल्या. अध्यक्ष महोदय, काही क वर्ग नगरपालिका आहेत, ब आहेत, अ आहेत. तर माझी विनंती आहे की भरतशेठ गोगावले साहेब सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. 2 किलोमीटर रेडियसमध्ये शहर आहे आणि 7-7 किलोमीटर अंतरापर्यंत त्या शहराच्या खाली काही वाड्या आहेत. माझं उदाहरणार्थ पाटोदा ही नगरपंचायत आहे, परंतु त्याच्या खाली 5-7 वाड्या आहेत आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी आहेत. आणि नगरपंचायत झाली म्हणून फक्त ग्राम विकासाकडून म्हणजे ग्रामीण भागाकडून ही शहरामध्ये आली, परंतु सर्व शेतकरी जे आहेत 7 किलोमीटर रेडियसमधले, 8 किलोमीटर रेडियसमधले या शेतकऱ्यांना कोणालाही विहिरीचा फायदा घेता येत नाही, शेततलावाचा फायदा घेता येत नाही, म्हणजे त्याच्यानंतर फळबागेच्या बाबतीत फायदा घेता येत नाही. मला माहिती आहे की नगर विकासाच्या बाबतीमध्ये हे धोरण नाही आहे, परंतु गोगावले साहेबांनी आणि नगर विकास विभागाने माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून केंद्रीय मंत्री चव्हाण साहेबांकडे जर असा प्रस्ताव पाठवला तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ह्या नगरपंचायती, नगरपालिका क याच्यामध्ये तरी किमान ह्या योजना सुरू होण्याची आवश्यकता आहे. कृपया हा लवकरात लवकर एक प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवावा अशा प्रकारची माझी विनंती आहे. दुसरी विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण आता 375 किंवा 300 350 स्क्वेअर फीटापर्यंत आपण रेग्युलराईज करायचा निर्णय घेतला ज्यांचे अतिक्रमण आहेत. तो चांगला निर्णय 2 महिन्यापूर्वी सरकारने घेतलेला आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी. परंतु अध्यक्ष महोदय, शहरामध्ये असे बरेच कुटुंब आहेत गरीब मोठे, ज्यांचे जे विधवा आहेत, एकल कुटुंब आहे, बाहेरगावून आलेले आहे, परंतु शहरामध्ये येऊन ते मतदार झालेले आहे आणि ते भाड्याच्या खोलीत राहते. अशा लोकांना PMAYचा अर्ज करता येत नाही. त्याच्यामुळं शहराच्या अवतीभोवती जी काही गायरान जमीन असेल किंवा कुठेतरी या घरकुलाला PMAYचे घरकुल तर आपण सगळ्यांनाच देतो अध्यक्ष महोदय, तर त्या लोकांना PMAYचं घरकुल आणि जिथे विस्तारित जागा आहे त्या ठिकाणी जर जागा दिली तर ह्या एकलपाई, एकल कुटुंब किंवा विधवा भगिनी जे आहेत यांची घरकुलं 100% त्या ठिकाणी होतील, अपंगाचे सुद्धा घरकुलं होतील. अध्यक्ष महोदय, आपण प्रधानमंत्री उदय सामंत साहेब, उदय सामंत साहेब, उदय सामंत साहेब, प्रधानमंत्री आवास योजनेमधून आपण डबल मजल्याला परवानगी दिली, परंतु रमाई आवास योजनेच्या बाबतीत मात्र डबल मजल्याला परवानगी दिलेली नाही. दलित समाजाच्या कुटुंबामध्ये जे आजोबा होते त्यांच्या नावावर जमीन होती, त्यांना दोन मुलं झाली आणि त्या दोन मुलांना दोन दोन मुलं झाली आणि त्यांची जागा मात्र जागेवरती राहिली आणि बाहेर जाऊन कुणाचा तरी प्लॉट खरेदी करून घरकुल बांधण्या इथपर्यंत त्यांची ऐपत नाही. अशा रमाई आवासच्या ज्या घरकुलं आहेत त्यांना तातडीनं कारण हे गृहनिर्माणकडं विषय आहे, गृहनिर्माण विभागाने GR काढण्याची आवश्यकता आहे. PMAY प्रमाणे रमाई आवासला सुद्धा 2 मजली 3 मजलीला परवानगी या ठिकाणी देण्यात यावी. आणि अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या बाबतीत माननीय मंत्री महोदय बसलेले आहेत, अतिशय चांगलं काम त्यांचं आहे, मागेही काम चांगलं केलंय, आत्ताही. फक्त एक विनंती आहे की आता केंद्र सरकारने तर 100% आम्हालाही कल्पना आहे की त्याच्या बाबतीमध्ये पैसा देणं बंद केलंय, परंतु मच्छिंद्रनाथ गड हे दोन संस्थान आहेत आमच्याकडे, निमगाव मायंबा आणि मच्छिंद्रनाथ सावरगाव, आणि एक जे आहे श्रृंगेरी देवी, या तीन देवस्थानाच्या बाबतीत माननीय गुलाबराव पाटील साहेब आणि मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून आम्हाला माहिती द्यावी. आणि भगवानगडाच्या पायथी मातोरी, तिंतरवणी आणि इतर 12 गावं आहेत यांना घोगस पारगाव आणि निमगाव मायंबा हे सोर्स दाखवलेले आहेत अध्यक्ष महोदय, त्या सोर्समधून पाणी पुरत नाही, त्याच्याऐवजी गेवराई तालुक्याच्या जायकवाडीच्या बंधाऱ्यावरून जर या 14 गावांना पाणी दिलं तर ही गावं कायमस्वरूपी पाणी पितील, यासाठी विनंती आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
श्री चरण सिंग ठाकूर.